महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियनचा, महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियनचा. हम सब हम सब. पूर्वी ग्रामपंचायतीचे ग्राम विकास अधिकारी श्री MV कोळी हे काल कार्यालयीन वेळेमध्ये कामकाज करत असताना साधारणतः 11:30 ते 12च्या दरम्यान एक 10 ते 15 लोक एक संघटनेची येऊन त्यांना गाजराचा हार घालण्यात आला. मग सदर पाहता रस्ता आणि गटरचं हे काम इतर संस्थेचं असताना, इतर याचं करण्याचं असताना ते काम ग्रामपंचायतीने का केलं नाही असं विचारून त्यांना तो हार घालण्यात आला. ही घृणास्पद बाब असून ग्रामसेवक युनियन सातारा तालुकाच्या वतीने संबंधितावर योग्य ती कारवाई होत नाही तोपर्यंत धरणे आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि हे आंदोलन जोपर्यंत संबंधितावर कारवाई होत नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच चालू ठेवण्यात येणार असून ज्यावेळेला त्यांच्यावर कारवाई होईल त्यावेळेला आंदोलन बंद करण्यात येईल असं ग्रामसेवक युनियन DN 136 Satara तालुका जिल्हा शाखा सातारा असं ठरवण्यात आलेलं आहे.
काल शाहुपूरी ग्रामपंचायतीत ग्रामसेवक मोहन कोळी यांना गाजराचा हार घालून त्यांचा निषेध केला गेला. मुळात ही तशी गोष्ट पाहता पूर्णतः चुकीची असून ग्रामसेवक यांनी ज्यावेळेला त्यांनी रस्त्यावर आंदोलन केलं होतं त्यावेळेला ग्रामसेवक यांनी काम मंजुरी असलेल्याचं पत्र म्हणजे ते काम करणं आवश्यक असल्यामुळे तातडीने ते काम मंजूर करून घेण्यात आलं होतं. ते काम मंजूर असलेल्याचं बी पत्र दाखवलं. बाकीचे तांत्रिक पूर्तता झाल्यानंतर काम त्वरित करण्यात येईल असं सांगितलं देखील असताना काही शाहूपुरीतीलच अपप्रवृत्तींनी त्यांना सदरबाई आंदोलन करायला लावलेलं आहे. तर हे पूर्णतः चुकीचं आहे आणि मी त्याचा निषेध करतो.
गटाराच्या कामावरून शाहूपुरी ग्रामपंचायतीचे ग्रामसेवकांना धक्काबुक्की करणं किंवा त्यांचा अवमान करण्याचा प्रकार घडलेला आहे. याबाबतची वस्तुस्थिती समजून घेतली असता ज्या म्हणजे ह्या निदर्शनं केलेल्या कार्यकर्त्यांची जी मागणी होती ते काम ग्रामपंचायतीने मंजूर केलं होतं. काही तांत्रिक पूर्ततेअभावी ते काम तात्काळ सुरू करतो, ती पूर्तता करून घेऊन, असा शब्दही आंदोलनकर्त्यांनी दिलेला होता. तत्पूर्वी त्या कामात म्हणजे अन्य प्रकारे त्याला म्हणजे दिलासा देणं किंवा त्याची त्रुटी दूर करण्याचे कामकाज चालू असताना केवळ राजकारणातून ह्या गोष्टीला महत्व देण्याचं आणि अपमान करण्यात आलं ही बाब चुकीची आहे. चळवळीतल्या कार्यकर्त्यांना माझं एकच आहे की जाणीवपूर्वक कुणी करत असेल, विनाकारण त्या कामात कुणी अडथळा आणत असेल किंवा न्याय देण्याचा प्रयत्न नसेल तर ह्या गोष्टी करणं योग्य आहे. मात्र जिथं काम केलं जातंय किंवा काम करण्याच्या बाबतची वाटचाल सुरू असताना या गोष्टी चुकीच्या आहेत. या अशा प्रवृत्तीचा आम्ही निषेध करतो आणि जे चांगले काम करणारे कर्मचारी आहेत त्यांच्या पाठीशी शिवसेना ठामपणाने उभी राहील असं आश्वासन देतो.
गेल्या महिन्यामध्ये त्यांनी एक आंदोलन केलं होतं, म्हणजे ब्ल्यू फोर संघटनेनं आंदोलन केलं होतं. तर त्यावेळेला एक त्यांना आम्ही आश्वासन दिलं होतं की बाबा येत्या पुढच्या या काळामध्ये 1-2 महिन्यामध्ये आम्ही तुमचं काम ते करू म्हणून. एक गटाचं छोटंसं एक काम होतं आणि काम ते मंजूर आहे, काम मंजूर आहे, पण काही तांत्रिक बाबींमुळे ते काम थांबलं गेलं होतं. आणि आता ती तांत्रिक बाब आम्ही त्याच्यावर सोल्युशन काढलं होतं आणि काम आम्ही ह्या येत्या 8 दिवसामध्ये काम पूर्णत्वास नेणार होतो. पण त्यांची खूप अतिशय घाई किंवा एक तगादा त्यांचा खूपच आमच्या मागे लागला होता, ते काम ते लवकरात लवकर करून घ्या. आम्ही त्यांना तोंडी आश्वासन दिलं होतं, सरपंचांनी त्यांना तोंडी आश्वासन दिलं होतं आणि या बाबतीत त्यांना आम्ही त्यांचे जे काय कागदपत्र आम्ही केलेले मंजूर, तांत्रिक मंजुऱ्या वगैरे जे काय केलेलं आहे हे सगळं आम्ही त्यांना दाखवलं होतं. पण तरी सुद्धा त्यांना आमच्यावर विश्वास बसला नाही. त्यांनी काल येऊन ग्राम सेवक जे आमचे कोळी आहेत त्यांचा अपमान केला आणि या अपमानासाठी आज आमच्या ग्रामपंचायतीतील कर्मचारी यांनी काम बंद आंदोलन केलेलं आहे आणि त्याला आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे. आणि जे आज इथं ग्रामसेवकांचं जे काम बंद आंदोलन त्यासाठी आमचा या संघटनेला आमचा sahupuri grampanchayat वतीने, आमच्या सरपंचाच्या वतीने आमचा यांना पाठिंबा आहे.